साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही. मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.
24/9/24ला शिवस्वराज्य यात्रा या ठिकाणी या येवल्यामध्ये येत आहे. त्या यात्रेमध्ये स्वतः जयंतरावजी पाटील साहेब, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आणि इतर सर्व राज्यातील प्रमुख येणार आहेत आणि त्या सभेचं नियोजन करण्याकरता आम्ही या ठिकाणी आज ही कार्यकर्त्यांची मिटिंग बोलावली होती. या मिटिंगला तालुक्यातील सर्वच पदाधिकारी आणि कार्यकर्ते, विविध सेलचे पदाधिकारी देखील उपस्थित आहे. आम्ही 3 इच्छुक उमेदवार देखील या ठिकाणी हजर आहोत. त्याचप्रमाणे आपले जे पदाधिकारी आहेत, विठ्ठल अण्णा शेलार तालुका अध्यक्ष, सुभाष भाऊ निकम आणि विविध सेलचे सर्व प्रमुख यांची देखील या सभेकरता लोकांनी उपस्थित राहावं म्हणून प्रयत्नाची पराकाष्ठा चाललेली आहे. निश्चितपणे ही सभा यशस्वी होईल आणि विधानसभेची ही सुरुवात असेल असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. जास्तीत जास्त लोकांनी यायचं आहे आणि ही सभा मंगळवारी माऊली लॉन्स या ठिकाणी सायंकाळी 6 वाजता आहे.
दिनांक
24/9/24.